गजानन महाराज संस्थेकडून पूरग्रस्तांसाठी एक कोटी अकरा लाख रुपयांची मदत. बुलढाणा. यावर्षी महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पुराचे धोकादायक पाणी गेले, घरांची हानी झाली आणि शेतकऱ्यांच्या उपजीविकेला मोठा धक्का निर्माण झाला. अशा परिस्थितीत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शासनाने मदतीचे आवाहन केले होते. याच पार्श्वभूमीवर शेगाव येथील गजानन महाराज संस्थेने राज्यातील पूरग्रस्तांसाठी एक कोटी अकरा लाख मुख्यमंत्री सहाय्यता निधीस सुपूर्द केले. हा निधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धनादेशाद्वारे हस्तांतरित करण्यात आला. संस्थांच्या या भरीव योगदानामुळे फक्त आर्थिक मदत नाही, तर सामाजिक बांधिलकीही जपली झाली आहे. संस्थेच्या या पुढाकारामुळे समाजातील दुर्बल घटकांना मोठा आधार मिळाला असून पूरग्रस्तांच्या पुनर्वसनात त्याचा मोलाचा हातभार लागणार आहे. गजानन महाराज संस्थेचे सेवक सतत समाजकल्याणाच्या क्षेत्रात कार्यरत आहे. या संस्थेच्या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील लोकांमध्ये मदतीची संस्कृती वाढली आहे. या व्यतिरिक्त संस्थेने केवळ आर्थिक मदत करून थांबणे न करता सेवाभावी कार्याद्वारे लोकांमध्ये सामाजिक जबाबदारीची जाणीवही निर्माण केली आहे. या उपक्रमामुळे गजानन महाराज संस्थेचे राज्यभर कौतुक होत असून अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी संस्थेचे अभिनंदन केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.